काठी एक्झरसाईज. समोर एक, मागे दोन, समोर तीन, खाली चार. पुन्हा एकदा समोर एक, मागे दोन, समोर तीन, खाली चार. प्रकार दुसरा. समोर एक, डाव्या बाजूने दोन, समोर तीन, उजव्या बाजूला चार. कमरेला जास्तीत जास्त पीळ द्या. समोर पाच, डाव्या बाजूला सहा, समोर सात, उजव्या बाजूला आठ, समोर नऊ, दोन्ही हात खाली. दहा. कर्णात प्रकार पुढचा. काठी खांद्यावर घ्यायची, दोन्ही हात या पद्धतीने डाव्या बाजूला एक, जास्तीत जास्त कमरेला पीळ द्या, जास्तीत जास्त मागे बघा. समोर तीन, उजव्या बाजूला चार, समोर पाच, पुन्हा एकदा डाव्या बाजूला सहा, समोर सात, उजव्या बाजूला आठ, समोर सहा. आता हळूच डावं टोक जमिनीला टेकवायचे सेंटरला, हात कोपरा सरळ, दृष्टी वरच्या बाजूला, काठीच्या टोकावर केंद्रित, पूर्ण हाताचे स्नायू ताठ, कमरेला पीळ, श्वास घेत सरळ. आता उजवं टोक टेकवायचे सेंटरला, दृष्टी डाव्या हाताच्या टोकावर केंद्रित, हात कोपरा सरळ, सावकाश सरळ. आता.